माझं मला करू दे काम दादा.
कामच करू नको, राहू दे, कामच करू नको. सर बाजूला तू, हो तिकडे बाहेर, बाहेर निघ, चल.
तुला मी हात लावलाय का?
मग तुला मी म्हणते हे तुला म्हणलं इकडे टाक.
तुला मी हात लावलाय का? तुला काय बडाडायचं ते नुसती दगड टाकली ती या. ही बघ आता ह्याच्या लेवलच्या कुठं जात आहेत, मुरुम कुठं भरायचा आहे? एका जागेवर नुसती आणून सगळी रचली ती दगड. वळीनं लावावती करावती नाही या. एका एक दगड रचून द्या, मुरुम कुठं बसायचा? नुसतं आणते ती बका बका फेकते ती दगड इथं. कोपऱ्यानं असं दगड लावली म्हणजे पुन्हा मुरुम भरला म्हणजे बराबर जातोय ना खाली. नुसती काल दगड तेवढी टाकून ठेवली ती. काय करायचं वैताग काय काय तर काय तर थोडंफार थोडंफार रोजच्या रोज केलं का रोज तीच करत बसायचं इथं उठकी सुट. मुरुम टाकायचा, त्याला धोपटायचं, कवा फरशी टाकायची, कवा ती पसारा लावायचा. वरण तर नाहीच काय ह्याच्यात. एवढं तर येतंय की सावला इथं फरशी टाकली तर मी इथं इथं पसारा तर आणून मांडेल ह्या सावलीला. बाहेर सगळं धुरळ्यात पडलं या. एवढं तर वारधड झाली की वाऱ्यानं वायटोळण कायदोळण येतंय सगळं. काय करायचं? कडकडने लावली म्हणजे फक्त दारातनच दोघं बी ते दारातनच फेकते ती, दोघं बी ते दारातनच दगड फेकते ती.
अय पण मी माझी चूल हलवू नको. तुझ्या नवऱ्यानं काल इथं फोडली, आज तू फोडायचे का? माझ्या चुलीला हात लावून हे इकडे तर काय मांडूच नको, तिकडेच फेक. इकडे मला स्वयंपाकाला लागते जागा. ओके, ह्याच्या इकडे येऊ नकोस, तिथं इकडे येऊ नको, तिकडेच मांड. इकडे येऊ नको म्हणलंय तुला.
अगं बाया, कोपरा भरले मला टेन्शन देऊन माणसाला.
हा, कोपरं भर नाही, नको भरू, तुला काय सांगितलं मी तिकडे जातो. इथं टाकायचं नाही तो दगड, तिकडेच मांड. बस झालं सर. इकडे दगड टाकू नको, मी अशी फेकेल. सर तू तिकडं तिकडे टाक, ते कोपरं भर आधी. इकडे टाकू नको म्हणलंय तुला मी.
अगं तिथं दारात तिकड तिकड टाकायचंय आम्हाला, इथं टाकू द्या दगड.
मी बी भरून देत नाही पण. हा तिकडं फेक. मला जाऊ का इथं काय नखऱ्यात वागू नको तशी. ऐकायचं ना मी मी तुझा भय झालाय तुझा. इथं इथं टाकू नको म्हणलं, नालायक कुठलं, इकडेच टाकता या. टाकू नको म्हणलंय पण मी. मला इथं स्वयंपाकाला लागतंय. बघ आता.
गुच्चीच घालेल नाकात. खोबर बाहेर मग, खोबर करायचं बाहेर.
तुला एक शब्द बोलत नाही.
हा? मग इकडे टाकू नको म्हणते तुला मी.
माझं मला करू दे काम धंदा.
कामच करू नको, राहू दे, कामच करू नको. सर बाजूला तू, हो तिकडे बाहेर, बाहेर निघ, चल.
तुला मी हात लावलाय का?
मग तुला मी म्हणते हे तुला म्हणलं इकडे टाक.
तुला मी हात लावलाय का? तुला काय बडाडायचंय ते बडाड.
पण इकडे टाक म्हणले तुला.
पण माझ्या शब्दात तू वाद घालू, तुला सांगते एकदा.
हा, वाद घालू नका, इकडे टाक म्हणले तुला शाणे येऊन.
इकडे टाक आणि तिकडे टाक.
मला इथे स्वयंपाक कुठे करू नाही?
तुझ्या काय मनानं वागायचं काय मार की बाहेर मग तुला.
मांडतच नाही मी, हो इकडं. का दगड का नकोच काढायला नाही, इकडे ठेवायला नाही, ठेवायला नाही इकडं.
माणूस बोलना तरी बळ येऊन बोलत या.
टाक इकडं. अगं ना, हो दगडात घालील का नाही मग?
बघितलं कशी पडते?
आम्हा तुला इकडे टाकलं, मी टाकलं, इकडे टाकते या. मी इकडे टाकते, तुला इकडे टाकते.
अगं चूल बाहेर तुझी, चूल बाहेर मार.
बाहेर मांडतच नाही मी चूल.
तिथं आमच्या टाकलेलं दगड घेऊन चूल मारतेस का?
मग तुझ्या नवऱ्याने काल इटा पडल्या तेव्हा थोबाड जाऊ कुठे गेलतं काय तुझा मोबाईल धरून बसतीयस?
थोबाड कुठे गेलतं म्हणजे? तुला बाहेर बाहेर चूल मारता काय?
हा? मी बाहेर मांड का बरं मांडू?
हा?
का बरं मांडू?
का बरं मांडू म्हणजे?
तुम्हाला घर मांडू दुसरीकडे बांधायचं का जागा नव्हती काय?
मग इथं बांधून बांधून ह्याला कष्ट करून टणकलेली.
नाही नाही, जागा दुसरीकडे नव्हती काय?
ते बाथरूमच्या ह्याने बी असंच केलंच.
मी
नाही नाही, मला गरज नाही, पुढे गेली नाही का तिथं आंघोळ करायला?
ए गबात, मागचं का नाही दगडाला कुचलं नाक पडेल.
मागचं काढ नको, मोरचं काढ नको, कसलं काढायचं तुझ्यापाशी?
हा, पण माझी चूल इथंच होती कायमची. चूल कशाला चूल हलवायची का मग?
काय आमची चूल होती इथं?
मी आल्यापासून चूल मांडली होती इथं. डोळ्यात घाण चालली आहे. हा, घालवू नको आणून. अगं तुला काय अक्कल फिक्कल आहे का नाही थोडी?
अगं बाया, तुला अक्कल आहे ना, शांत बस ना मग.
मग तू दगड का बरं फेकते या?
शांत बस, तुला अक्कल आहे तर.
तिकडे टाक दगड.
मला अक्कल नाही म्हणून मी दगड टाकते या.
हा, मग अक्कल आहे तिकडे तुझी, जा बाहेर दगड घेऊन.
बिचाऱ्याने कालच टाकायचं माझ्या उराव ठेवलं या. माझ्यापाशी तर चालून यायला. अर्धवट काम करते तिनं. माणसाला पुन्हा कशाला निस्तारायला लागतं यांनी व्यवस्थित केल्यावर.
अगं टाकू नको पुण्यम्या. तुला पुण्यमी म्हणते, शहाण्यागत वाग जरा. नखऱ्यागत कर नकोस.
मला पण मी म्हणाय कोण नाही म्हणलं.
हा, मंत्र म्हणते ना. काय बरं उचल माझ्या दगड हलवला का नाही? हं? मला असं वाटतंय का नाही घाला बुकीच ना काढात.
बिनकामचा आहे.
शेताबा.
तुला सांगते, चढ करू नको, काय टाकून इथं.
मग माझ्या दगड हाती हलवते का? माझे दगड हलवते का?
दगड हलवते म्हणजे तुझी काय तो कुठनं काय केलंच काय तयार हातानं?
हा, अग, अग, मी फटी वरती ह्या फटीपासून, अग, ही फटी आहे माझी. अग, ह्या फटीपासून दगड इकडे आणणार बाई. टाक तू कुठं टाकायचं एवढं मला स्वयंपाक होतोय. ह्या इथं फटी आहे. हा, ह्या फटीच्या पलीकडे दगड टाकायचा.
तुला बाजूला सर
हा, टाक माझ्या पायावर टाक. टाक.
तुझ्याकडे नाही येत आम्हाला अर्धा तुझ्याकडे नाही येत लोकांना हाणायला आणि लोकांना गोळा म्हणून पायावर त्याच्या टाकायला.
हा, मग तिकडे टाकाय दगड. मग तिकडे टाकायचं. हा. मग तर म्हणले तिकडे टाक दगड.
काय बाय हाय कुणाटावं माणसाला वैताग आणून सोडलाय नुसता.
मी ए, सोडलंय तर जा ना मग. जा तिकडे घरी. माझ्याकडे थांबू नको.
नवा, मी दिसले का तुला काय दिसतोय तर होती काय पळा पळा येते.
मग जायचं नव्हतं, तूच आग लावली.
नवा, काल भावात तरी नवरा बिरुता आला नाहीस का?
तू शिकवते भावाला.
हा?
मला काय केलं? मी कुठं बाहेर गेले की तुझा नवरा आहे आणि भाऊ पळतच येते ते.
आणि मी इथं आलेस तुला लगे बरी खबर लागते.
मला तेवढंच पाहिजे.
हा? मला तेवढंच पाहिजे.
हा.
नाही तुला माझा असं हिरो माझ्यापाशी यायचं असतं भांडायला. वैताग आणलाय बाईनं माणसाला नुसता. हिला असंच वाटतं पिंडिंग पडावा आणि पुन्हा आम्ही हिच्या ईर्ष्यव करून दाखवलं, पुन्हा कशी राहते बघा की. त्या बाथरूमच्या वेळेस बी असाच धिंगाणा केलता हिनं. आणि मागचं कान नुकून मोरचं कर नुक करतीयच.
त्या फटीच्या आडे ओके दगड आले ते.
बारक्या लेकरावानी करतय, फट्या वळतय काय काय नु करतय काय.
हा, पाच पाच दगड आले ते.
सोपतय का स्वतःला तर ती?
ओक इकडे दोन, ओक इकडे चार, ओके पाच आहे तिकडे, पाच दगड आहे. उचल सगळी दगड आणि हीच जागा मोकळी ठेव माझी माझी. मला सारून काढायचंय. तुम्हाला काय पत्र ठोका म्हणलं होतं म्या? तुम्हाला पत्र ठोकायचं तिकडे ठोकायचं. वागर वागर काढायचं, शेरड करणं नादी लावायचं गेला.
नाही साऱ्या साऱ्या रानानं आम पसारा करतो की.
हा, मग माझ्या जागेला कशाला तुम्ही पसारा केला?
हा.
हा,
नवाय इतके तुम्ही सारवत होती तेव्हा म्हणजे नाही मी सारवती सरक.
ए, माझी मी करेल, माझी मी करते की.
हा?
माझे मला हात दिले ते देवानं.
माझी मी करते की माझी. मग तुझं तुला सारवायचं ना बघलेला सारव ती माझा मी सारवत होतं.
नाही, मी इथनं चुलच काढत नाही. हा, चुलच काढत नाही मी.
किती अर्धाडपणा तर म्हणावं माणसाच्या अंगात.
करायचं काय आता ते आरघाटपणानं काय तुला काय घेणं नाही. हा, तुला शाणी मला माहिती आहे की लय कुठं टाकू ना.
घेण मला तुझ्यानं काहीच घेणं देणं नाही.
इकडं उचलत तिकडे टाकते, इकडे उचलत इकडे टाकतेच.
तुझ्यानं मला काहीच घेणं देणं नाही, फक्त तू आम्हाला त्रास देऊ नको बघ.
त्रास द्यायचं मी राहत नाही. जवळ माझ्या मनात होत तवर त्रास देतच राहणार मी.
हं.
हा.
तुझ्या लय मनात व्हायचंय का आता?
नाही मनात होऊ दे, तुमच्या मनात मी होऊन देत नाही. तुझ्या बी नको आणि माझ्या बी नको. काय कुत्र्याला मला काय घेणं देणं?
एवढी कशी आहे कपट्या वासनाची तरी?
हा. तू कपडे म्हणलं मी बी कपडेच असणार आहे.
मी कशाला कपटे का?
हा, मग कपडे म्हणजे आगा म्हणले सोनं घेऊ नका, घराचं कुष्टात काढलं.
हा?
हा,
घराचं कष्ट काढलं तुला काय पाहिजे? उघड्यावर आहेस पण म्हणून असं हिंडाय नका करायला दिसाय बघा मला किती आहे, मला किती आहे असं करायला.
वय वय, तुला गळा गच्च भरला म्हणून बस झालं.
एवढ्याला कच भरला म्हणायचं.
मग मला माहिती का तेवढं?
सारं जर सोन्याचं, सारं जर तुझ्या अंगावर डाक मापलं आणि माझ्या अंगावर तुला जास्त एखादा गिराम दोन गिराम भरल.
मनी मग मनी मग. हा, होय होय, मग की मग चल चल सोनाराकडे चल, मोपाय चल.
चल चल सोन्याला कर.
बघ कोणा कुणा जादा आहे सोनं ती.
कुणा जात आहे कुणाचं कमी आहे या.
हा, नखऱ्यात बोलतेस.
चल की मग मापायला जा.
चल की मग तू.
मी काढून देते जाई आता मापून आता घे माझं बी तुला सगळं.
नाही नाही, तुझ्या ते नाही, मला तसलं नको. जुनं घेते काय मी?
लय सोन्यात तुला घालायची या.
जुनं घेते काय?
नाही नाही, नवं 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 करून घे भट्टीत बनवून आणलेलं.
हा, मग काय नवं केलं तेव्हा म्हणली नाही तिला करा मला नको, तेव्हा नाही थोबडत वाचा निघली.
अगं जरा तर जनाला मरायला असतं की कवा नवं केलंय का?
हा.
ही नवं म्हणे येतं का? आ तुझ्या बी जीवाला चांगलं माहीत आहे, मला बी माहीत आहे.